C I T S craft instructor training scheme करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खुशखबर. अजूनपर्यंत राज एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर ज्या विद्यार्थ्यांना क्राफ्ट इन्स्ट्रक्टर ट्रेनिंग स्कीम म्हणजेच C I T S National Skill Training Institute N S T I इन्स्टिट्यूटमध्ये C I T S training करायची आहे, अशांसाठी Government of India, Ministry of Skill Development and Entrepreneurship, Directorate General of Training यांची नोटिफिकेशन निघालेली आहे. All India Common Entrance Test C I C E T ही पंधरा जून दोन हजार पंचवीसला सत्र दोन हजार पंचवीस सव्वीससाठी होणार आहे. तर यासाठी W W dot NIMI online admission dot in या संकेतस्थळावर आपण कम्प्युटर बेस्ड टेस्ट जी ऑनलाईन एंट्रन्स एक्झाम होते आहे, All India Common Entrance Test A I C E T हे पंधरा जून दोन हजार पंचवीसला होईल. त्यासाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची मुदत ही आठ मे दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस ही आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी W W W dot NIMI online admission dot in या संकेतस्थळाचा वापर करावा. राज एज्युकेशन यूट्यूब चॅनलद्वारे आणि राज प्रकाशनाद्वारे वेल्डर या व्यवसायासाठी वेल्डर ट्रेड थेरी आणि welder M C Q bank ही All India Common Entrance Test A I C टीसाठी तयार केलेली आहे. याचासुद्धा विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा आणि C I T S admission notification सत्र दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये आपली अर्ज सादर करावे. शेवटची दिनांक ही अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस आहे. तेव्हा क्राफ्ट इन्स्ट्रक्टर ट्रेनिंग स्कीममध्ये म्हणजेच सी I T एसमध्ये ज्यांना आपले प्रवेश घ्यावयाचे आहेत, त्यांनी All India Common Test A I C टीसाठी ऑनलाईन अर्ज सादर करावेत. ही माहिती आपल्या गरजू मित्रामध्ये शेअर करा. राज एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.